मी रत्नागिरीला शिशुवर्गात होतो. शिशुवर्ग संपला, उन्हाळ्याची सुट्टी लागली, संपली. नवीन शाळा चालू झाल्यावर मी पहिलीचा वर्ग शोधत फिरत होतो. पहिलीच्या बाईंना मी विचारलं, बाई इथे हुशार मुलांना बसायची वेगळी जागा आहे का? त्या म्हणाल्या नाही. म्हटलं ठीक आहे, मी तर मुलांजवळ बसतो. बसलो फतकल मारून दप्तर घेऊन. तेवढ्यात शिशुवर्गाच्या बाई आल्या आणि त्या म्हणाल्या, बाळा तू चुकीच्या वर्गात बसलास. मी खुश. मी म्हटलं मला शिक्षक करताय का? म्हटलं बाई शिक्षक करत असाल ना तर फालतू भूगोल वगैरे नको, मला हेडमास्तर करा डिरेक्टली, आपण माझ्या केबिनमध्ये बसूया. गोविंद दोन चहा सांगा पट करून. बाई म्हणाल्या नाही रे बाळा, तुला परत शिशुवर्गामध्ये बसायचं आहे, तू शिशुवर्गात नापास झालास. शी, आता शिशुवर्गात कोण नापास होतं? पण आमच्या एक नवीन मुख्याध्यापिका आल्या होत्या, त्यांनी मला म्हणे वय लहान म्हणून नापास केला होता. त्यांना ना सगळे लोक खूप घाबरायचे, त्यांचे डोळे असे होते ना हिरवेगार की पोरं चळाचळा कापायला लागायची. मग शिशुवर्गातल्या मुली माझ्या मागे लागल्या, तू आम्हाला त्यांच्यापासून वाचव, रवी दादा तू काहीतरी कर. आता मला सांगा, ज्या मुली मला दादा म्हणताय त्यांच्याशी माझा भविष्यात काय संबंध येणार आहे, मी कशाला करू त्यांच्याकरता? पण त्यांनी खूपच हट्ट धरला. मग रविदादांना हँडल बसलं, उद्याचा वादा रविदादा. कारण त्या मला काय म्हणाल्या की तू आमच्या वतीने बाईंशी बोल. बोल म्हटल्यावर माझी कळी खुलली, कारण तेव्हा मी नुकताच बोलायला लागलो होतो. आणि एखादी भाषा आपण आत्मसात कशी करतो, सतत बोलून ना. इंग्रजी भाषा मी वेगळ्या पद्धतीने शिकलो. एखादा नवीन शब्द आला, बाबा एक्लासियास्टॅटिकल, सेरेंडिपिटीशी असली की तो शब्दकोशात बघायचा आणि परत परत वापरत राहायचा कंटाळा येईपर्यंत. तसं इंग्रजी भाषेला गुलाम करून टाकलं. पण मराठी भाषेचा शब्दकोश कोण अजून नाही आहे माझ्याकडे, आणि शिशुवर्गातल्या मुलाला कोण नेणार आहे? तेव्हा माझी एक ट्रिक होती, एखादा शब्द नवीन कळला ना वापरून बघायचा, लोकांचे हावभाव बघून कळतं तुम्हाला शब्द चांगला आहे की वाईट आहे. तेव्हा मी नुकताच एक नवीन शब्द शिकलो होतो, मराठी तीन अक्षरी, ह पासून चालू होणारा आणि ळ ने संपणारा. म्हटलं तो शब्द वापरून बघायची चांगली संधी आहे. मी हेडमास्तर बाईंच्या केबिनमध्ये घुसलो, त्यांना मी दिसतच नव्हतो. मी त्यांना म्हटलं, अहो बाई तुम्ही आरशात बघितलंय का स्वतःला, कशा दिसता तुम्ही, तुमचे डोळे किती घाबरवणारे आहेत, ते इथे चांगल्या घरातली मुलं येतात त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होतील, तुम्ही असं करा प्लीज, शाळेत येताना जरा गॉगल लावत चला. बाई म्हणाल्या, गोविंद. म्हटलं चहा मागवत आहे का बाई? माझ्याकरता चहात साखर थोडी कमी सांगा. म्हणजे काय, तुमच्यासारखं वय वाढल्यावर वजन वाढायला नको. ते म्हणाले, नाही रे बाळा, मी गोविंदला तुझे पाय पकडायला बोलवते. आता औपरोधिक या शब्दाचा अर्थ तेव्हा मला माहीत नव्हता, उपरोध म्हणजे काय ते पण माहीत नव्हतं. तर मी म्हटलं गोविंद पाय पकडणार असेल तर त्याला आशीर्वाद काय द्यावा. पण गंमत काय माहिती आहे का, त्या बाईंना पण उपरोध म्हणजे काय माहीत नव्हतं. त्यांनी गोविंदला माझे पाय पकडायला बोलवलं होता. त्या गोविंदने येऊन माझे पाय पकडले. मग भूमीने रथचक्र गिळलेल्या कर्णासारखी माझी अवस्था झाल्यावर बाई खुर्चीतून उठल्या आणि त्याने माझा फुल टू सिंघम फोर केला, यथेच्छ धुवून काढला. हे बघा, शारीरिक शिक्षा चुकीची आहे, वाईट आहे, पण तेव्हा आमचे शिक्षक काय तोडफोड होते हो. आता ना एक फॅशन आले, ते अमेरिका इंग्लंडमध्ये बसून अरे काय ते इंडियातलं काही चांगलं नसतं. अरे अमेरिकेत इंडियातल्या शिक्षकांनी दिलेली विद्या आणि भारतीय करदात्यांच्या पैशाच्या जीवावर झालेलं फुकट शिक्षण, त्याच्यामुळे तर आम्ही आहोत ना आज इंग्लंड अमेरिकेमध्ये. पण मला सध्या काय वाईट वाटतं माहिती आहे, आपल्या तरुण मुलांचं सगळं बाजारीकरण झालं आहे, शिक्षणाचा धंदा झाला आहे तो. तुम्ही विचार करा, द्रोणाचार्य त्यालाच लिहिता वाचता येत नसेल आणि तोच अंगठाछाप असेल तर एकलव्य त्याला आपला अंगठा कशाला देईल? मी काय म्हणतो माहिती आहे, हे सगळे अर्जुन एकलव्य सगळे तुम्ही एकत्र या मराठी मुलांनो आणि काहीतरी नवीन धंदे काढा, शोध लावा, सगळं जग विक्रम करा, जग पादाक्रांत करा यार. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जितो वा भोग्यसी महीम, असं काहीतरी करा. ह्याने काही या बाजारी डिग्र्या आणि एक कमकुवत असं काही फरक पडत नाही हो. म्हणजे वर्गामध्ये पहिला कोण येतो आणि शिशु वर्गामध्ये नापास कोण होतो याच्यात काही विशेष फरक नसतो. अहले खिरद म्हणजे पहिला येणारा माणूस आणि मायूस म्हणजे निराश. जमाना अहले खिरद से तो हो चुका मायूस, शायद ही कोई दीवाना काम कर बैठे. बारा जानेवारीला साताऱ्याला शोध मराठी मनाचं म्हणून एक कॉन्फरन्स आहे, त्याच्यात या विषयावर बोलायचा मी विचार करतोय. DrRaviGodse.